आपण बघत आहात DPA News Marathi, शोध सत्य बातमीचा. कामगार नगर परिसरात मोकाट कुत्र्यांचा वावर दिवसेंदिवस वाढत असून परिसरातील नागरिक प्रचंड त्रस्त झाले आहेत. विशेषतः लहान मुलं, महिला आणि वृद्ध यांच्यासाठी ही बाब धोकादायक बनत चालली आहे. नाशिक महानगरपालिका दरवर्षी लाखो रुपये खर्च करून भटक्या कुत्र्यांना पकडण्यासाठी खाजगी ठेकेदार नियुक्त करत असते. मात्र प्रत्यक्षात या मोहिमेला फारसं यश मिळताना दिसत नाही. महानगरपालिकेची कुत्रे पकडण्याची गाडी कामगार नगर परिसरात वेळोवेळी पोहोचते, मात्र कुत्रे गाडी पाहताच पळून जातात. परिणामी कर्मचारी रिकाम्या हाताने परत जातात आणि कुत्र्यांचा त्रास सुरूच राहतो. ही मोहीम केवळ औपचारिकतेपुरती मर्यादित राहिली आहे का, असा आरोप स्थानिक नागरिकांकडून केला जात आहे. या त्रासामुळे अनेकांना घराबाहेर पडताना धास्ती वाटत आहे. कामगार नगरमध्ये मोकाट कुत्र्यांची संख्या दिवसेंदिवस वाढत असून या समस्येवर तातडीने ठोस उपाययोजना कराव्यात, अशी जोरदार मागणी स्थानिक नागरिकांकडून केली जात आहे. DPA न्यूजसाठी प्रतिनिधी भूषण जैन, नाशिक.
ताज्या घडामोडी व अपडेट जाणून घेण्यासाठी आताच DPA news चॅनलला Subscribe करा आणि बेल आयकॉन क्लिक करायला विसरू नका.